तर आज आहे आर्यनचा बड्डे आणि आर्यनला मिळालेला आहे गिफ्ट.
गिफ्ट आणि अजून
त्याच्या मित्रांकडून गिफ्ट मिळालेला आहे आणि आता तो ओपन करणार आहे.
हा
बघायचं आहे काय आहे याच्यामध्ये,
मला 99.999% वाटते की रिमोट कंट्रोल कार आहे.
बघूया काय आहे त्यात. ठीक आहे,
मग तर जरा हिंट तर लागायला आपल्या का संस्कृती, आराध्या, करण, प्राप्ती, अंशू आणि आद्विका आणि सगळ्या ग्रुपला thank you.
thank you, thank you, thank you. Celebration चालू झालेलं आहे. आता थांबा, ओवाळायचं आधी.
हा हे तर ठेवतो मी सोबत.
आणि हा रसमलाईचा केक आहे.
एवढ्या लवकर ते हिरो कसं काय वितळला?
Celebration चालू आहे आर्यनच्या बड्डेचं, घरच्या घरीच. <laughs> 10 वर्षाचा झाला आर्यन आता.
11.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Aryan, happy birthday to you.
काठाळा बसल्या. धूर निघायला लागला, धूर. एकटं करतो जरा.
थांब थांब, काढते ते आता सगळे.
थांब थांब हा.
Gift open करायचं चाललेलं आहे. आर्यनच्या फ्रेंडनी दिलेलं हे गिफ्ट आहे. आर्यन ओपन करून बघतोय.
अरे हा बरोबर आहे माझं, पण हा मॉन्स्टर ट्रक आहे का?
हा
मॉन्स्टर ट्रक वाटत हा.
मॉन्स्टर ट्रक आहे.
नाही माहिती.
<laughs>
अरे
मॉन्स्टर कार मिळालेली आहे आर्यनला आणि आर्यन खुश आहे.
हा, thank you परत एकदा गिफ्टसाठी माझ्या सगळ्या फ्रेंड्सला.
कोणाला? हा, गिफ्टसाठी सगळ्या फ्रेंड्सला thank you.
हो.
आणि चलो, अशा प्रकारे बर्थडे सेलिब्रेट झालेला आहे आणि आता आपल्याला खायचा आहे केक, महत्वाचं ते आहे.
बघू दे ह्याला.
<laughs> चला.